तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. वरळी पोलीस कॅम्पमधील सफेद मैदानावर ध्वजारोहणाचा कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पडला. या कार्यक्रमासाठी पोलिसांसोबत ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुलेही उपस्थित होते. उत्साह व त्याच्या बाबांचा स्पेशल लुक.
नमस्कार, अ, आज पंधरा ऑगस्ट आहे, सर्वांचा स्पेशल दिवस आहे. सर्वांना स्वातंत्र्यदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी आमचं ध्वजारोहण झालेलं आहे. मी अ, मरीन या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही नेहमी दरवर्षी इकडे येत असतो. खूप सुंदर वातावरण आहे, वेगवेगळ्या प्रकारचे राईड्स येत आहेत.
दरवर्षी आम्ही पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला मरीन ड्राईव्हवर जी बाईक राईड ऑर्गनाईज केली असते ती बघण्यासाठी जात असतो. खूप प्रकारचे लोक यामध्ये पार्टिसिपेट करतात. वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या असतात. सर्व बाईक रायडर्स खूप एन्जॉय करत होते. या आहे मरीन ड्राईव्हवरील समुद्राचे मनमोहक दृश्य. ते थोडा वेळ बसून आम्ही खूप फोटो काढले. त्यानंतर आम्ही सर्व आमदार निवास बघत पुढे जात होतो. त्यावेळी तेथे खूप गर्दी होती. हाय सिक्युरिटी एरिया असल्यामुळे तेथे कोणालाही जास्त वेळ थांबता येत नसल्यामुळे पटकन पुढे जावे लागते. आमदार निवासमधील सर्व घरांची रचना खूप छान आहे. वीरूला ती सर्व घरे आवडली. इथून पुढे गेल्यानंतर आम्ही मंत्रालयाची बिल्डिंग बघितली. मंत्रालयाच्या गेटला खूप छान डेकोरेशन केले होते व तेथेही खूप पोलीस अधिकारी तसेच पोलीस लोक उपस्थित होते. समोर शेड असल्यामुळे पूर्ण बिल्डिंगचा व्ह्यू घेता आला नाही. ही आहे जहांगीर आर्ट बिल्डिंग. भारतातील एक प्रमुख कलादालन आहे. ते भारतीय कलांचे प्रदर्शन केले जाते. ही आहे ताजमहाल टॉवरची बिल्डिंग. हे एक फाईव्ह स्टार हॉटेल आहे. ही ताजमहालची बिल्डिंग आहे. सलग तीन दिवस सुट्टी असल्यामुळे बाहेरील भरपूर टुरिस्ट गेटवे ऑफ इंडियाजवळ होते. तेथे खूप गर्दी झाली होती, त्यामुळे आम्ही आत नाही गेलो. बाहेरूनच बिल्डिंगचा काही भाग कॅप्चर केला आहे. Gateway of India, Taj hotel, Taj Mahal palace या सर्व बिल्डिंगचे बांधकाम आणि डिझाईन खूप युनिक आहे. त्या वास्तू बघताना प्राचीन कलाकुसरीचे कौशल्य पाहायला मिळते. ढगाळ वातावरण झाल्यामुळे पाऊस पडेल की काय याची भीती होती, परंतु आजूबाजूचा परिसर पाहून खूप फ्रेश वाटले. त्यानंतर आम्ही पश्चिम रेल्वेचे मुख्यालय पाहिले. या मुख्यालयाचे बांधकामही खूप प्राचीन आणि युनिक आहे. या मुख्यालयासमोरच चर्चगेट स्टेशन आहे, जे की पश्चिम रेल्वे लाईनचे मुख्य रेल्वे स्टेशन आहे. हे रेल्वे स्टेशन खूप मोठे असून वेस्टर्न लाईनच्या सर्व ट्रेनचे सुरुवातीचे स्टेशन आहे.
चर्चगेट स्टेशनच्या बाजूला असणारे वानखेडे स्टेडियम पाहिले. त्यावेळी दोन हजार अकराला वर्ल्ड कप जिंकल्याची आठवण झाली व खूप आनंद झाला. हा पूर्ण प्रवास आम्ही छोट्या गाडीने करत होतो. खूप वेळ प्रवास करून भूक लागल्यामुळे आम्ही कॅनी या रेस्टॉरंटमध्ये गेलो. हे खूप जुने रेस्टॉरंट असून याची स्थापना एकोणीसशे चारमध्ये झाली आहे. रेस्टॉरंटमध्ये वेगवेगळ्या वास्तूंची चित्रे फ्रेममध्ये चिकटून त्यांची नावे सुद्धा लिहिली होती. आतमध्ये खूप गर्दी असल्यामुळे बाहेर वेटिंग लाईन सुद्धा मोठी होती. वीरूला पहिल्यांदा कोल्ड्रिंक्स दिल्यामुळे तो खूप खुश होता. एकदम न पिता थोडे थोडे पिले तर कसे गोड लागते हे त्याचे बाबा त्याला समजावून सांगत होते. त्यानंतर त्याच्यासाठी विदाऊट शुगर बेक केलेला मावा केक ऑर्डर केला. ऑर्डर आल्यानंतर तो थोडा गरम होता व एकदम फ्रेश वाटत होता. त्याची टेस्ट आम्हाला आवडली. आमच्यासाठी त्या रेस्टॉरंटचा फेमस असणारा व्हेज खिमा आणि पाव ऑर्डर केले.
जबरदस्त.
जे पाव दिले होते तेही एकदम फ्रेश होते. तसेच व्हेज खिमा मीडियम स्पायसी असल्यामुळे खूप टेस्टी लागला. नंतर first time paneer patties try केले, त्याची चव खूप अप्रतिम होती. कॅनी रेस्टॉरंटचा चहा आणि बन मस्का खूप फेमस आहे, तोही आम्ही ऑर्डर केला. घरी परत येत असताना मरीन लाईन्स रेल्वे स्टेशनच्या बाजूने ब्रिजवर चढल्यानंतर मरीन लाईनचा नेकलेस व्ह्यू पाहिला. तो अतिशय सुंदर आहे. अशा प्रकारे आजचा दिवस खूप एन्जॉय केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.